रामकृष्ण हरी. आदरणीय उद्धवजी, खरंच तुम्हाला भगवा कधी कळालाच नाही. आमचे सन्माननीय वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपली संपूर्ण हयातभर ज्या वस्त्रांमध्ये राहिले त्याला तुम्ही फक्त आणि फक्त फडकं समजता. तो भगवा ध्वज हा काही संघाचा नाहीये. संघाने त्याला ध्वज म्हणून स्वीकारले तरी सुद्धा ते तुमच्या भाषेत असलेलं फडकं हे भारताची उज्ज्वल अशी हिंदू सांस्कृतिक परंपरा सांगतं. जो ध्वज प्रभू श्रीरामचंद्रांचा होता, जो ध्वज भगवान श्रीकृष्णांचा होता, महाभारतामध्ये धर्मध्वजा घेऊन साक्षात हनुमंत जो ध्वज घेऊन उभे होते. अहो, शेकडो वर्ष आमचा पंढरीचा वारकरी वारीला जात असताना जी ध्वजा खांद्यावरती घेऊन जातो, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी, शिवरायांनी, शंभूरायांनी हर हर महादेवची गर्जना करत जो ध्वज प्रत्येक गडकिल्ल्यांवरती रोवला, तो भगवा ध्वज हा तुम्हाला फक्त आणि फक्त कपडं वाटतं. अहो, संविधानाच्या दृष्टीने आज सुद्धा तिरंगाच राष्ट्रीय ध्वज आहे आणि तो बदलावा अशी आमची काही इच्छा नाहीये. पण भगवा ध्वज हा भारतीय संस्कृतीच्या परंपरेचं एकत्व सांगणारा ध्वज आहे, त्याग शौर्य पराक्रमाचं प्रतीक सांगणारा ध्वज आहे, जो आमच्या मनामध्ये आज सुद्धा राष्ट्रीय ध्वज आहे. त्यासाठी अधिकृत घोषणा होण्याची गरज नाहीये. जितका तिरंगा महत्वाचा आहे तितका भगवा ध्वज सुद्धा आमच्यासाठी महत्वाचा आहे. त्याचा अपमान करणं हे तुमच्या तोंडून शोभत नाही. आणि त्याचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित, व म्हणजे वासनारहित. जर तुम्ही कधी या सगळ्याचा अर्थ समजून घेतला तर तुम्ही सुद्धा भयरहित, गर्वरहित आणि वासनारहित झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्ही या सगळ्या राजकारणामध्ये भगव्या ध्वजाला खेचण्यापेक्षा तुम्ही हिंदुत्वाचं विचार घेऊन पुढे जाणं हे आमच्यासारख्या सामान्य वारकऱ्याला महत्वाचं वाटतं, कारण तो वारसा बाळासाहेबांचा आहे. त्यामुळं संघाचा फडकं म्हणण्यापेक्षा संघाने जो ध्वज निवडलाय तो भारतीय संस्कृतीचं प्रतीक असणार आहे. आणि तुम्ही संघाचा अपमान करता करता शिवरायांचा, माऊलींचा, तुकोबरायांचा, रामकृष्णांचा अपमान करताय, याची जाणीव तुम्ही ठेवली पाहिजे. अधिक काय बोलणार. रामकृष्ण हरी.